नमस्कार मित्रांनो, आता बऱ्याच दिवसांनी भेटतंय. तर आता पिल्ल्याला घेऊन चाललोय मी तर त्याच्या जागेवर. चल चल इकडे, चल ये, चल इकडे, इकडे ये, चल. अरे ठोंब्या चल, आता बस तर इथंच होतास ना. चल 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 इकडे ये, चल चल लवकर चल इकडे ये. आता दूधच नाही ना, आता बस पिलासच की. चल चल इकडे चल ना. बघ गाय पिऊन देत नाही. चल चल लवकर चल चल ये, चल इकडे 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 चल चल इकडे ये, चल चल लवकर चल ना पिल्या ये. ह्याला उड्या मारायला जायचंय, त्याला काय नको करू. चल इकडे चल इकडे. ह्याच्यात खुराक घेतले थोडं, हे नेपियरची कुट्टी घेतो, जरा मिक्स करतो. हा बस एवढी कुट्टी, तर एवढी कुट्टी आणि खुराक खाल्लं ना मग पिल्ल्याचं कामच झालं दिवसभर. एवढं बस होतं त्याला दिवसभर. धर. इकडं कुट्टी करून ठेवली ऊसाची. रात्रीची लाईट आहे ना, सकाळी 4:30लाच उठलो होतो, मग 4:30-5 वाजेपर्यंत कुट्टी करून घेतली, कारण की 5:30ला लाईट जाते ना, तर ऊसाची कुट्टी करून घेतली. आता खायला टाकतो जनावरांना ऊसाची कुट्टी. बैलांच्या जागा थोड्या बदलल्या, सर्जाला पलीकडच्या कोपऱ्याला ठेवलं आहे आणि चिमण्याला इथं इकडच्या कोपऱ्याला ठेवलं आहे. लांब लांब केले थोडे बैल. तर मी काय केलं आहे, ऊसाची कुट्टी इकडे घेतली, भुश्यावर भुसा आणि कुट्टी मिक्स करतो, कारण की एवढी कुट्टी ना सगळ्या जनावरांना पुरणार नाही, तर त्याच्यामुळे आता मिसळून घेतो. बस कर बंद. आता ना सगळ्यांना खायला ठेवले, बैलाला वगैरे, गंगाला इकडे ठेवले खायला. आणि ज्या आपल्या नवीन गाया होत्या ना वरच्या वरच्या शेडमध्ये ज्या बांधत होतो ना, तर त्यांना आपण इथं खाली आणले आणि इथं असं कॅरेटमध्ये सगळ्याला खायला ठेवलं आहे. इकडे एक ड्रम आहे, ह्याच्यात जर काल पाणी सोडलं होतं, काल उशीर झाला होता ना ह्यांना सोडायला, त्या ड्रममध्ये पाणी ठेवलं होतं. आणि ती वाली ती स्टॅलिन आहे ना, ती सगळ्याला मारी ती, तर त्याच्यामुळे तिला बाहेर बांधले, तर तिला मारी ती ना वासरांना त्यांना. आणि तिचं कसं स्टॅलिनचे शिंग समोर आहेत ना, तर डायरेक्ट लागतात, म्हणजे कातडी निघते जनावरांची तिने मारल्यावर, मग त्याच्यामुळं तिला वेगळं ठेवलं आहे. बाकी ह्यांना कॅरेटमध्ये ठेवलं आहे खायला.
मग ह्यात काय मारामारी करतात पण थोडी, एवढी काय जास्त नाही. आणि यांची कसं ह्या गिर गाय गावरान गायची धडक बसते, शिंग जास्त लागत नाहीत. शिंग पाठीमागच्या बाजूला आहेत ना, तर शिंग एवढे काय लागत नाहीत. तर त्याच्यामुळं ह्यांनी जर एकमेकाला मारलं तरी काय अडचण नाही. आता आपण साधं सिंपल केलं इथं, म्हणजे थोड्या दिवसासाठी. तिकडं कसं वरच्या शेडमध्ये ना ह्या नवीन जनावरांना लईच गुचिड झाले होते. गुचिड आणि पिसा म्हणतात, छोटे छोटे किडे असतात पिसा म्हणून, तर ते बी लई झाले होते. आणि परत खायला टाकायला बी लई लांब होतं. तर मग सध्याला कुठं पावसाळा नाही ना, तर त्याच्यामुळे त्यांना आता इथं आणले. मग नंतर परत पावसाळ्यात पण त्यांना वरच नेणार आहेत. इथं सध्याला थोड्या दिवसासाठी आणले त्यांना इथे मोकळं. म्हणजे ह्याच्यात काय होतं ना, हे दादागिरी जे जुने जनावर आहेत ना, तर ते दादागिरी जास्त करतात. जे इथले लोक म्हणजे आपले पहिले जनावर आहेत ना, तर ते नवीन जनावरांना मारतात. ती राणीसुद्धा काबरीला आणि सीताला मारते, असे ते जनावर आहे. म्हणजे जुनेवाले डेअरिंग जास्त करतात. आणि गंगा कसं तिचं दूध वगैरे काढायचं असतं ना, तर त्याच्यामुळे तिला बाहेर ठेवले, तिला बांधून बाहेर ठेवले. नाही तर बाकीचे हे गौरांगसुद्धा कोणाला मारत नाही, राणी गौरांगला मारिते. असली कडवे राणी. एकटेच एक कॅरेट तिला लागतं सेपरेट, ती कोणाला खाऊन बी देत नाही कॅरेटमध्ये. नाही इकडं कसं हे दोघे ॲडजस्ट करतात. इकडे वृंदा देवशेनी हे दोन गोरे एका कॅरेटमध्ये ॲडजस्ट करतात. तर तसं पण राणी ॲडजस्ट करून घेत नाही. ही तर ही बगरी ही बी मारी ती जनावराला, ही जे शिंग पडत ना, पण लहान एक सवय लागावून राहून दिले तिला मध्ये, नाही तिला बी सेपरेट कॅरेट लागतं. एका कॅरेटमध्ये दोघं खात नाहीत हे. नाही तर ती लाली कोणाच्या पण कॅरेटमध्ये खाते. इकडं नवीन गायाच्या लालीचं नवीन सगळ्यांचं जमतं, म्हणजे काबरीच्या सीताच्या खाते कॅरेटमध्ये, किंवा इकडे हे गोरे आहेत ना, ह्या गोऱ्याच्या कॅरेटमध्ये खाते लाली. लालीची काय अडचण नाही, पण बाकीचे हे जुने जनावरं त्यांना सेपरेट कॅरेट लागतं आणि मारामारी करतात, नवीन जनावरांना दादागिरी दाखवतात. तू अलीकडे ना त्या गावरान. अरे बघा हे दोघं एका कॅरेटमध्ये खातात, असं खायला पाहिजे. कसं आता हे दोघं कसं ॲडजस्ट करून खातात, असं सगळ्यांनी ॲडजस्ट करायला पाहिजे, मारामारी नाही करायची. हे गावरांचं कॅरेट इकडे रिकाम आहे, थोड्या वेळाने खाईन तिकडं. इथं पाणी ठेवलं आहे. आणि काय होतं हो ना कळलं, त्यामुळे मी म्हणत होतं जास्त मोठा दर घ्यायचा. ती लाली सगळ्यात जास्त खराब आहे, तिला जास्त कोणी खाऊन देत नाही. बघा शुभश्री तिचं कॅरेट घेऊन आली तिथं इकडं खायला. तर असे बघा लाली आता तिचं कॅरेट सोडून जाणार. ती लालीला कोणी खाऊन देत नाही ना, तर त्याच्यामुळे ती जास्त खराब आहे. नाही तर बाकी आहेत बऱ्या तब्येती. आता इथं ह्यांना थोड्या दिवसांसाठी आणले उगं, म्हणजे एक दोन एक महिने, नंतर परत ह्यांना वरच्या शेडमध्ये जाऊन द्यायचं पावसाळ्यात. मग तिकडून पाऊस वगैरे येतो ना शेडमध्ये, तर त्याच्यामुळं परत ह्यांना आता सोडायला पप्पांना काम वगैरे असेल ना, जरा उशीर होतो, 12 वाजता सोडायला, कधी कधी 12:30, कधी 11:30. तर त्याच्यामुळे ह्यांना आता, आणि चारा पण नदीकडचा आहे ना जरा कमी झाला आता, वरवर आता चारा कमी व्हायला लागला नदीकडचा, म्हणजे संपायला लागला. तर त्याच्यामुळे आता ह्यांना एक टाईम इथंच खायला टाकायचं.
परत आपलं गवत मका वगैरे आली ना, मग पण त्यांना एक टाईम इथंच खायला टाकायचं जागेवर. त्या लालीला कुणीच खाऊन देत नाही. तर मग मी त्याला एका मोकळ्या कॅरेटमध्ये सोडतो. इकडे एक रिकामं कॅरेट आहे ना, हे गाया मोठे छोट्याला खाऊन देत नाही एकदा सवय लागेपर्यंत. लाली इकडे चल, लाली लाली, अरे लाली न टाली खा की इथं ये, हे कॅरेट इकडे ये, ये चल इकडे ये, तिकडं खा. लाली तिकडं तिकडं जा. शुभश्री शुभश्री, ही शुभश्री बी गरीब म्हणता म्हणता दादागिरी करते. ह्या कॅरेटमधून त्या कॅरेटमध्ये जाते, पळापळी करते जनावराची. ही लय कडू झाली आता. ह्यांच्या ना एक दोन दिवस जरा सवयला उस लक्ष ठेवावं लागतं खातानी. जे कोणी कोणाच्या कॅरेटमध्ये खाऊ नाही, कॅरेट सांडू नाही, म्हणून जरा नुसतं उभं राहायचं इथं. नाव घेतलं तरी त्यांच्या लक्षात येतं लगेच की आपलं नाव घेतात म्हणून. आता आपल्या गव्हाची कंडिशन अशी, गहू पाण्याला आलोय, दुपारी सुकतोय. पाण्याला येतो म्हणजे असं दुपारी सुकतो, जरा सुकल्याने वाटतो ना, तर त्यावेळेस मग त्याला पाणी द्यायचं. आता रात्रीची लाईट आहे, हे पाणी सोलारवर चालू आहे, तर रात्रीच्या लाईटमध्ये भिजवून घेतो गव्हाला. आज तर त्याचा नंबर नाही, आज घासाचा नंबर आहे, त्यामुळे आज घास भिजवायचा आहे. मग गहू रात्रीच्या भिजवायचा. शिव गहू पण सुकतोय आणि इकडं बनशी गहू पण सुकतोय. पण बनशी गहू एवढा जास्त नाही, बनशी गव्हाला पाणी कमीच लागतं. ह्या जोड गव्हाला जास्त पाणी लागतं, खपले गव्हाला. बनशी गव्हाला कमी लागतं पाणी. पेरूचे पेरू तर संपलेत सगळे. आता मेथी घासाची अशी कंडिशन आहे, चार चार बोट एक टीसभर वाढलाय, माझे दोन बोटाचं अंतर आहे ना, तर तेवढी हाईट झाली त्याची. त्याला एक पाऊण महिना झाला टाकलेला, एक महिना झाला वाटते घास टाकलेला आपण, महिन्यात एवढाच वाढला आहे. पहिले एक दोन कापण्याला जरा उशीर लागतो त्याला, नंतर तो प्रत्येक महिन्याला कापायला येतो, एक 25 दिवसाला महिन्याला कापायला येतो घास. आता बरेच दिवस झाले पाणी दिलेलं ना, तर घास बी सुकतोय. आता त्याला भिजवायचं चालू आहे. इकडं पुढं मोटर चालू आहे आपली सोलारवरची. ते बघा इकडं पाणी चालू आहे भिजवायला. एक एक लाईन भिजवून घेतो. पलीकड घास मकाचे आता असे हाल आहेत सध्याला, म्हणजे बरी वाढली पण म्हणावं तेवढी वाढली नाही. आणखीन दोन दोन पानं जास्तीचे पाहिजे होते वरती, म्हणजे वाढायला पाहिजे होते. ही मका पलीकड जे आपण कडवाळ पेरलं होतं ना, ते कडवाळ तर व्यवस्थित आलं होतं, पण त्याच्यात तो पलीकडे दिसतोय पिवळसर, तर तो लवाळा लय आला होता, त्याच्यात तण जास्त झालं, तर त्याच्यामुळे तणनाशक मारून घेतले की तिथं कसं ज्वारी सुधारणा म्हणजे ज्वारीची हाईटच वाढणार. मी जिथं उभा आहे ना इथं लवाळा कमी नाही, इथं चांगली आली होती ज्वारी, पण तिकडं आली नव्हती ज्वारी चांगली. तर त्याच्यामुळे त्याच्यावर तणनाशक मारून घेतलं आहे. मग परत एकदा हे लवाळा वाळून गेला ना, परत आवतानायचं आणि डबल मग पेरायचं. मग मका किंवा कडवाळ दुसरं काही पेरता येईल परत. आता सोलारचा बोर बंद झाला आहे. किल्लेरी लालका आणि हिरवा दोन्ही नेपेर टाकलेत खायला. आता लालका नेपेर असा वाढलाय, एकदा कापला होता त्याच्यावर. इथं पिल्ल्याला खायला ठेवलंय, ह्याला हिरव्या नेपेरची कुट्टी ठेवली. आता इथं पाट काढायचं काम चालू आहे बैलाचं. बैलांनी असं माती साईडला अडवून, म्हणजे आवताला पुढे अडवून पाट काढायचं काम चालू आहे. तर ह्याच्यात दोन जे परवा दिवशी ज्वारी पेरली, काल मी रासना घेतल्या आणि आज पाट काढायला आलो आहे. थोडं हळूहळू काम एवढं नव्हतं ना, तर जसं होईल तसं होईल केलं, त्याच्यामुळे 3 दिवस लागले एवढं करायला. पाट काढणं गरजेचंच होतं, नाहीतर मग भिजवता आलं नसतं व्यवस्थित. तर त्याच्यामुळे एवढ्या रानाचे पाटं काढून घेतो, आत्ता चालू आहे. परत एवढे पाटं काढून झाले ना मग ऊस आणायला जायचे. घास तर काय सगळा भिजायचा झाला नाही, घास थोडासा राहिला भिजायचा, थोडासा म्हणजे अर्धा भिजायचा राहिला, अर्धाच भिजला सोलारनी. मग अर्धा रात्रीच्या लाईट आल्यावर भिजवीन. चल चिमणी, चिमणी, ए चिमण इकडे ये. हां व्यवस्थित अशी थोडंसं हलका हाताने दाब देतो ह्याच्यावर, म्हणजे अशी साईडला माती पडन. अशी घेतो माती लावून. एक 4 सारे काढायचे तेवढे, म्हणजे एवढ्या रानात, ह्या सगळ्या रानात आपण पेरला, ह्याच्यात कडबा पेरलाय म्हणजे ज्वारीसाठी, म्हणजे कडवळ जनावरांसाठी कडवळ पेरले. कडबा म्हणता येणार नाही कारण कडबा वाळलेला असतो आणि कडवळ म्हणजे ही अशी समोर दिसती तशी ही अशी ज्वारी असेल ना तर तेव्हाच टाकायला चालू करायची जनावराला, त्याला म्हणतात कडवळ. आता आलं ऊस तोडायला, बैलाला इथं सोडून बांधलंय खाली, एवढा ऊस तोडलाय. आणि आता ह्या 2 लाईनी आपल्यात ना, तर ह्या पण आता संपत आल्यात. मला वाटतं बहुतेक आज तोडला ना मी संपन ऊस आज. बघतो आज ऊस संपतोय का. फुल शर्ट घालून आले कारण ऊसाला बी थोडे काटे असतात. ऊसाचे पान आहेत ना, तर पानाच्या उलट बाजूनी इथं माझं बोट आहे ना, इथं काटे राहतात ऊसाला बी. ह्या पानाच्या उलट बाजूनी काटे असतात बारकाले बारकाले. आज एवढा ऊस संपन, मग आपल्याला जास्तीचा ऊस घ्यावाच लागेल, म्हणजे आणखीन एखादी सरी आपल्याला ऊस घ्यावाच लागेल जनावरांसाठी. कारण की आता नेपेर पण आलाय खायला टाकायला, पण आपला मेथी घास आणि गवत वाढेपर्यंत आपल्याला घ्यावंच लागेल ऊस, कारण की ते जर आता लहानपणीच टाकलं ना तर संपून जाईल मग गवत आणि ते बी. तर त्याच्यामुळे आणखीन एक सरी घ्यावंच लागेल ऊसाची.
एवढा ऊस तोडला आणि ऊसच संपला. ऊस शेवटपर्यंत संपला. आपल्या दोनच लाईनी होत्या फक्त. चला आता एवढे जे छोट्याला वाढ निघले ना कोमळ, हे बैलाला टाकतो. मग बैल एवढं खाईपर्यंत मी गाडी पॅक करून घेतो. एवढं ऊस नाही पॅक केलं तरी जमतो, पण मागं घसरला वगैरे ना तर पुन्हा काळजी नसावं म्हणून मी मागून वाडा बांधून घेतो. पुढून ऊस बांधायची गरज नाही, बैलगाडीत राहतो. पण मागं ऊस तर कोण आहे ना, तर त्याच्यामुळं किंवा रस्त्याने कोणाची चरायचे जनावरं वगैरे आले ना तर मागून ऊस ओढतात ना, तर तसं मागून ऊस ओढू नये, तर त्याच्यामुळे मी ऊस बांधून घेणार आहे मागून. तोवर ह्यांना खायला टाकतो इथं. मग मी ऊस पॅक करेन, बैल एवढं खाऊन घेते. लय चेडून खातात, व्यवस्थित खातच नाहीत. हे बघा, हे असं ऊस एकच चौसे तरी असं राखतात. मग मी उरलेलं काय करतो, गोळा करतो आणि बैलगाडी टाकतो. मग जाता वेळेस मग त्या गाडी पॅक करेपर्यंत तेवढं खातात बैल. चला आता गाडी पॅक करून घेतो. गाडी पॅक केली, पुढून बांधायची गरजच नाही, फक्त पाठीमागून असं बांधले, वाड्याला गोल करून ठेवलंय. जे असं गोल केलं ना मग पाठीमागे घसरत नाही, सांडत नाही, काय नाही. आणि रस्त्याच्या कोणत्या जनावरांनी ओढलं ना तरी मागे येत नाही ऊस. वीस किलो धरली तरी अंग टाकून देते.
ही आपली वृंदा, हिला अनकम्फर्टेबल वाटतंय कारण हिच्या पोटात दुखतंय, तर त्याच्यामुळे ही अशी अंग टाकून देते आणि पाय लांब करून पाय पसरून देते आणि कुठं पण अंग टाकून देते. ही अशी झोपते ना पाय लांबून, तर त्याच्यामुळे आम्हाला कळलं हिच्या पोटात दुखतंय.
चला आता तर दिवसभराचे सगळे काम झालेत, पण आता अंधार पडलाय आणि दूध काढायला उशीर झाला. पिल्ल्याला दूध प्यायला उशीर झाला. दूध पिते कधी अलीकडून जातं कधी पलीकडून जातं, त्याच्याच मनावर कुठल्या बाजून दूध प्यायचे ते. तर अंधार किती पडलाय हे बघा, इकडं सगळं अंधारच झालाय. फक्त आपला विजय जाऊन काल एक वर्ष झालं बरं का. 20 जानेवारीला, काल नाही सॉरी परवा दिवशी त्याला वर्ष झालं. 20 जानेवारीला विजय गेला, एक वर्ष झालं. त्यावेळेसपासून चिमण्याच चालतोय कामाला, आपण चिमण्यावरच ॲडजस्ट करतोय. आणि त्याचे 1-1.5 वर्ष अगोदर विजयचा जोडीदार जय होता, तर तो गेला.
ह्याला जरा अंग मोकळं व्हायला आणलं इकडं. थांब, ह्याला बराच वेळ झाला, जरा फिरून देतो इकडं.
भेकड तर लय, कशाला बी घाबरत आहे.
आता वृंदा रवंथ करते. अगोदर आम्ही हिला लिंबू सोडा पाजलं होतं आणि नंतर डॉक्टर पण येऊन गेलेत. डॉक्टरनी ट्रीटमेंट केलं. आता गाय ओके आहे, रवंथ वगैरे करते. वृंदा ठीक झाली.